नमस्कार. आपण ऐकतोय श्री वामन देशपांडे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या अमृतवचनांवर आधारित रसाळ प्रवचन. आजचं प्रवचन क्रमांक आहे 64. भगवंतांच्या चरणी एकदा का आपण आपलं सारं सर्वस्व अर्पण केलं, आपल्या चित्तवृत्ती सर्वस्वाने एकवटल्या की एक गोष्ट तीव्रतेने जाणवते की भगवंत सर्वत्र आहे. ह्या सृष्टीच्या अणुरेणूत तो व्यापून राहिलेला आहे. भगवंत नाही अशी एकही जागा विश्वात नाही हे आपल्याला जाणवतं. अशी आपल्याला प्रचिती पण येते आणि मग लक्षात येतं की भगवंत मूलतः आपल्या अंतःकरणातच पूर्णपणे व्यापून राहिलेला आहे. आपले श्वास जे चालू आहेत ते भगवंतांची आपल्यावर कृपा आहे हे लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि एकदा का लक्षात आलं की आपला प्रत्येक श्वास आपण त्याला अर्पण केला पाहिजे. हे सारं केवळ अखंड नामस्मरणानेच घडतं. आपल्याला देह आहे, त्यामुळे देहाचे व्यापार चालूच राहतात, परंतु आपण त्या देहात न गुंतता आपण भगवंतांच्या साक्षीने जगायला लागलो की आपलं आयुष्य प्रकाशाने भरून जातं. कारण भगवंत सर्वत्र भरलेला आहे ही जाणीव आपल्याला झालेली असते. मग हे सारे केवळ अखंड नामस्मरणानेच घडतं. संत एकनाथ महाराजांचा या संदर्भात एक अभंग आहे. महाराज तिथे म्हणतात, अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथांचं नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपण उभे, चैतन्याचा गाभा शोभत असे. संत श्रेष्ठ एकनाथ हे शांतचित्त संत पुरुष होऊन गेले आहेत. प्रपंच आणि परमार्थ त्यांनी अप्रतिम केला आहे. भगवंतांचं दर्शन झालेला हा संत पुरुष भगवंतांच्या अस्तित्वाविषयक प्रस्तुत अभंगातून सांगतो. महाराज म्हणतात, एकदा का जगन्नाथाच्या चरणी आपण आपलं चित्त मनपूर्वक अर्पण केलं की संपूर्ण त्रैलोक्य आनंदाच्या प्रकाशात नाहून लागलंय याचा साक्षात्कार आपल्याला होतो. मग पांडुरंगाच्या चरणांवर आपला माथा आपण टेकवला की अवघं विश्व आनंदाने भरून आणि भारून गेलं आहे याची सुंदर जाणीव आपल्याला होते. हा जगन्नाथ आपला मायबाप खरा आहे आणि हा भगवंत अनाथांचा नाथ आहे ही खूणगाठ केवळ त्याच्या सहवासात जाणवते, पटते आणि त्या क्षणी आपलं अनाथपण आपोआप गळून पडतं. पांडुरंगाने आपला हात हातात घेतलेला असतो. ज्याचा हात पांडुरंगाने आपला हातात घेतला आहे त्याला कमी तरी काय पडणार आहे. एकनाथ महाराज म्हणतात की विटेवर उभा असलेला हा श्री विठ्ठल हा तर चैतन्याचा गाभा आहे आणि त्या चैतन्याच्या प्रकाशात हे विश्व उजळून निघतं. आपण भगवंतांच्या चरणी आपला माथा तर टेकवायला हवाच आहे, परंतु मुखात केवळ नामच हवं. नामानेच परमेश्वर आपल्या जवळ येतो. आपण आणि भगवंतांचं अस्तित्व यांना जोडणारा धागा म्हणजे अखंड नाम आहे. तुकाराम महाराजांनीही म्हटलेलं आहे, काय उणे आम्हा विठोबाचे पायी. हे खरं आहे.
ज्याच्यापाशी भगवंत स्मरण आहे, ज्याच्यापाशी नाम आहे, त्याला कधी काही कमी पडणारच नाही. तुकाराम महाराजांचे श्री विठ्ठल हे आराध्य दैवत होतं. निर्गुण निराकार श्री विठ्ठल हा तुकाराम महाराजांसाठी सगुण साकार व्हायचा कारण एकच आहे. तुकाराम महाराजांना भगवंतांची पूजा म्हणजे काय याचं सुंदर दर्शन झालं होतं. महाराजांचं चित्त मूर्तीपूजेत कधीच दंग झालं नव्हतं. तर ज्ञानोत्तर भक्तीची अवस्था त्यांना प्राप्त झाल्यामुळे त्यांचा श्री विठ्ठलाशी प्रत्यक्ष संवाद व्हायचा. भामा डोंगरावर महाराजांना एकांत मिळायचा आणि तोच महाराजांचा सर्वोत्तम सुखाचा काळ होता. म्हणून महाराज म्हणतात, सर्वांविषयी आम्ही हेची जोडी केली, स्वामींची साधली चरणसेवा, पाहिलेच नाही मागे परतोने, जिंकला तो क्षणोक्षणी काळ. मी पांडुरंगाची चरणसेवा फक्त जाणतो आणि तेवढंच मला ठाऊक आहे, तेवढंच माझं साध्य आहे की ह्या पांडुरंगाच्या चरणाला एक क्षणभर सुद्धा सोडायचं नाही. मला याहून अधिक काहीच नको आहे. या विठ्ठलाच्या नामस्मरणात मी इतका दंग आहे की माझ्या संसाराकडे मागे पाहायला मी तयार नाही. मी माझं चित्त प्रपंचातून काढून घेतलेलं आहे आणि सर्व भक्षी काळाच्या अधीन मी कधीच होणार नाही. ही मी सदैव नामातच राहीन. माझा देह मी नामालाच केवळ अर्पण केलेला आहे. त्यामुळे शेवटच्या श्वासापर्यंत मी फक्त विठ्ठलाचंच नाम घेईन. मी फक्त या विठ्ठलाचंच गाणं गाईन, बाकी काहीही नाही. प्रपंचाविषयी माझ्या मनात मोह नाही, माया नाही. माझ्या अंतःकरणात माझ्या नामाची फक्त पावलं उमटलेली आहेत. मी काळाला जिंकलं आहे हे जरा तुम्ही समजून घ्या. मी माझ्या पद्धतीने जेव्हा माझं नाम माझा देह होऊन नांदायला लागतं त्या क्षणी माझ्या पावलांनी या विश्वातून निघून जाईन. चांदीच्या वैकुंठ घंटाचा नाद मला ठाऊक आहे आणि त्या आता वाजायला लागलेल्याच आहेत. क्षणाक्षणाने मी प्रपंचातून चित्त काढून घेतलं आहे, नामाशी फक्त चित्त गोवून टाकलेलं आहे. संतांच्या सहवासात मी नामाचा आनंद शोध घेतला आहे. नामस्मरण हेच माझं मूळ भांडवल आहे. नामसंचय महत्त्वाचा आहे. प्रपंच आणि प्रापंचिक मन महत्त्वाचं नाही. हा क्षण खरं म्हणजे आयुष्यात येणं हे महत्त्वाचं आहे. हा पारमार्थिक लाभ तुकाराम महाराजांनी घेतला आहे. म्हणूनच ते म्हणतात की मला कुठलाही प्रापंचिक गुंता आता नकोसा वाटतो. तुका म्हणे लाभ घेतला पालवी, आता नाही गोवी कासयाची. एकदा का भगवंत स्मरणाची साखळी मनभर झाली ना की होणारा आनंद हा विलक्षण असतो. नामातच दंग होणं याला पर्याय नाही, हे संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे. आणि ते वारंवार पांडुरंगाला म्हणूनच भक्तिभावाने वारंवार सांगतात की पांडुरंगा तुझी माझा देव, तुझी माझा जीव, तुझी माझा भाव पांडुरंगा. ह्या नामस्मरणातूनच जो भाव प्रकट होतो त्याला भगवंत बासरीचा खरा नाद आहे. संत सज्जनांच्या मनाचे पारदर्शी विठ्ठल वैभव अनुभवायला मिळणं खरं तर फार भाग्याचं आहे. त्या सर्वस्व संता सज्जनांचं संपूर्ण आयुष्यच एवढं पारदर्शी असतं की त्याचा प्रत्येक विठ्ठल श्वास आपण पाहू शकतो, प्रत्येक अनुभवू शकतो. त्याच्या प्रत्येक श्वासाला विठ्ठल नामाचा स्पर्शच आहे आणि त्यातूनच फक्त विठ्ठल नाम ध्वनिरूप होऊन येतं. हे आपण प्रत्यक्ष त्याच्या सहवासातच ऐकू शकतो. सर्व संत सज्जनांचं अवघं अस्तित्व भगवंताला शरण गेलेलं असतं. त्यांना एका भगवंता वाचून काहीही सुचत नाही. ते विठ्ठलमय झालेले असतात. संत म्हणजेच पुण्य, परंतु त्या उगीच त्यांना वाटत असतं हे आपण पातकांच्या राशी आहोत. नामदेव महाराजांच्या परिवारात संत जनाबाई राहत होती. नामदेवांपेक्षा वयाने थोडी मोठी होती, परंतु नामदेव महाराजांच्या भक्तिपेठेत ती सतत वावरत होती. ती जनाबाई विठ्ठलाला म्हणते की आम्ही पातकांच्या राशी आलो तुझ्यापाशी, मना येईल ते तू करी, आता तारी अथवा मारी. जनी म्हणे सृष्टीवरी एक अससी तू बाहरी. पांडुरंगा, आम्ही तर पातकांच्या राशी आहोत रे, म्हणून तर तुझ्या चरणाशी आलेलो आहोत. तर विठुराया, ह्या शरीराचं तू आता काहीही कर, आम्हाला तू तार किंवा मारून टाक. एक मात्र खरं की ह्या आमच्या पापी आयुष्यातून तू आमची सुटका कर म्हणजे झालं. तू नाही तारलंस तर या पातकांच्या राशी घेऊन आम्ही तरी कुठे जाणार रे? आम्हाला तारणारा तर फक्त तूच आहेस. तुझ्याशिवाय या विश्वात मला तरी कोणीही नाही आहे. तुझं आणि माझं नातं तुझ्या फक्त अखंड नामस्मरणामुळेच जडलेलं आहे. हे तू काय किंवा मी काय करू विसरू शकतच नाही. तुझ्या भक्तीच्या जाळ्यात आमच्या मुखातलं नाम मोठ्या प्रेमाने अडकलं आहे. आणि म्हणूनच पांडुरंगा, तुला मी वारंवार विनवती आहे की एकतर तू मला संजीवनी तरी दे किंवा सरळ मारून तरी टाक, परंतु माझा न्याय तूच कर. विठ्ठलाच्या अप्रूप प्रेमात जनाबाई सर्वस्वाने पडलेली होती, म्हणून तर तिचा विठ्ठल संवाद चालू असायचा. आणि ती एकच गोष्ट वारंवार विठ्ठलाला सांगायची की गाता विठोबाची कीर्ती महापातके जळती, सर्व सुखांचा आगर उभा असे विटेवर, आठविता पाय त्याचे मग आम्हा भय कैचे, काया वाचा मने भाव जनी म्हणे गावा देव. आणि म्हणूनच जनी म्हणते की आपल्या पातकांच्या राशी जळून जाव्यात असं जरी वाटत असलं तर एक विठ्ठल नामच त्या जाळतील. मग विठोबाचं गाणं फक्त गात राहा. सर्व सुखांचा आगर असलेला विठोबा पंढरपुरात आहे. त्याचं केवळ चरण जरी आठवले ना तरी मग आपल्या मनातलं भय पार पळून जातं. काया वाचा मने, माझ्या मनात केवळ विठ्ठलाचंच नामस्मरण आहे. आणि म्हणूनच जनी म्हणते प्रत्येक क्षणी फक्त विठ्ठलाचंच गाणं गावं, त्याचंच फक्त नाम घ्यावं. हो, प्रत्येकाच्या आयुष्यात सुखदुःखाचे चढ उतार सतत येत असतात. आपल्या मर्त्य आयुष्याचा कठीण डोंगर चढताना प्रचंड धाप लागते. प्राक्तनाचे काटे पायात घुसून वेदना प्रचंड ठणकायलाही लागते.
क्वचित सुखाचा प्रसन्न वारा अंगाला स्पर्श करून जातो, नाही असं नाही, पण हा कष्टाचा प्रापंचिक डोंगर चढताना आयुष्याची माध्यान्ह होते. पुन्हा हा चढलेला डोंगर उतरायचा असतो. उतरताना पाय घसरणीला लागतात, हात द्यायला जवळचा कोणी नाही याची तीव्र जाणीव होते, डोळे वारंवार भरून येतात आणि मग त्या एकाकी आयुष्याला आपले आपणच फक्त सामोरे जात असतो. संत चोखामेळा हा एक ज्ञानदेवकालीन संत कवी, त्यांनी एका अभंगात म्हटलेलं आहे, कोण माझा आता करील परिहार, तुझविण डोंगर उतरी कोण, तू वो माझी माय, तू वो माझी माय, दाखवी गे पाय झडकरी, बहुत कनवाळा तुझी या गा पोटी, आता नको तुटी करू सेवा. चोखा म्हणे मज घ्यावे पदरात, ठेवा माझे चित्त तुमच्या पायी. चोखोबा व्याकुळ होऊन पांडुरंगाला विचारतो की ह्या माझ्या मर्त्य प्रपंचामधून माझी सुटका देवा दुसरं कोण करील रे? या संसारातून माझा परिहार कोण करणार रे? विठुराया, तुझ्या मदतीशिवाय, तू मला हात दिल्याशिवाय हा अवघड डोंगर मी कसा रे चढणार आणि कसा रे उतरणार? तू तर माझी माय आहेस. मी तुला त्रिवार सांगतो की ह्या अवघड डोंगर उतरणीची वाट तूच मला दाखव रे विठ्ठला. तुझ्यापाशी भक्तांसंबंधी खूप माया आहे, खूप कळवळ आहे. तू मला तुझ्या गार सावलीत आसरा दे बघू. तुझी माझी कदापि ही ताटातूट होता कामा नये. चोखा पुन्हा पुन्हा पांडुरंगाला विनवतो की विठू माऊली, मला तुझ्या पदरात घे, तुझ्या चरणांशी माझं चित्त विलीन होऊ दे. मी तू होऊन गेल्याशिवाय मी तुझ्यापाशी कसा रे होऊन येणार? या अभंगातून प्रकट होणार आहे. चोखोबांचं नामस्मरण फार उत्कट आहे. चोखोबांच्या हृदयात विठोबाचे चरण उमटलेले आहेत. त्याच्या खाणाखुणा या अभंगातून प्रकट होत आहेत. पांडुरंगाच्या चरणाशी चोखोबाच्या वृत्ती लीन झालेल्या आहेत आणि म्हणूनच तो सहजपणे गाळतो की विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी, होतो नामाचा गजर दिंड्या पताकांचा भार. चोखोबा म्हणतोय हे विठ्ठल नामाच्या गजरात अवघी पंढरी दुमदुमून गेली आहे. विठ्ठल नामाचा गजर अवघ अवकाश व्यापून आहे. केवळ विठ्ठल विठ्ठल एवढाच नाद आकाशात उमटतो आहे. वारकऱ्यांच्या दिंड्या पताकांचा भार इथे अपरंपार आहे. नामस्मरणात अवघी पंढरी जणू बुडून गेलेली आहे आणि एका नामस्मरणाव्यतिरिक्त कुणाला दुसरं भानच नाही आहे. नामाचा गजर वाढतो आहे आणि संपूर्ण पंढरपूर विठ्ठलाच्या नामात स्वतःला हरवून गेलेलं आहे. आणि म्हणून तर प्रत्यक्ष विठोबा त्यांच्याबरोबर नाचतो आहे. आणि यासाठीच तर कुठलीही गोष्ट माणसाने मनापासून करावी, भगवंतांच्या स्मरणाने करावी, मनातला भगवंत विचार साक्षीला ठेवून करावा. आपल्या अंतःकरणातला नामस्मरणाचा जिवंत असा प्रेमाचा झरा वाहता ठेवला की हाती घेतलेलं काम उत्तम होतं. फक्त नामस्मरण आपल्या काळजात ब्रह्मकमळासारखं उमलायला हवं. भगवंतांची भेट घ्यावीशी वाटली तर त्या भगवंतांचा ध्यास आपल्या अंतःकरणाला लागायला तर हवा ना. मग आपलं मन जर एकदम काही कारणामुळे सुकायला लागलं तर हा अंतःकरणाचा नामस्मरणाचा झुळझुळ वाहणारा झरा मनाला लगेच ओलावा देतो. म्हणजे काय होतं की कठीण प्रसंग कितीही आला आपल्या आयुष्यात तरी धीर न सोडता नामस्मरणाच्या वाटेवरून आपल्याला आयुष्याचा प्रवास चालू ठेवला तर आपण कधी कोसळून पडणारच नाही. भगवंत आपल्याला आश्वासक असा हात देतो, मदत करतो. फक्त तुमचं नामस्मरण मात्र अष्टौ प्रहर हवं. तुकाराम महाराजांनी एका अभंगातही म्हटलं आहे, सुकली या कुंभा अत्यंत जळधरे, तेणेची प्रकारे न्याय असे, न चले पाऊली सांडी गरुडासन, मनाचे हो मन त्वरे लागी, तुका म्हणे भूक न सहावे बाळा, जीवनाची कळा ओढी लेसे. पाण्याविना झाड सुकत जातं, कोंब सुकत जातात. मग त्या सुकलेल्या वठलेल्या वृक्षाला पर्जन्याची खूप गरज असते. त्या वठलेल्या झाडाला जशी परमेश्वरांनी पावसाची गरज आहे तशी विठ्ठला तुझा वियोग झाल्यामुळे माझं मन सुकत चाललं आहे, माझ्या प्रेमाचा कोंबही सुकत चालला आहे. मग तुझ्या कृपेचा पाऊस माझ्यावर कोसळल्याशिवाय माझ्या तडा गेलेल्या मनाला कोंब फुटणारच नाहीत रे. मग माझी भक्तीची फुलं कशी उमलून येणार? म्हणूनच भगवंता तुझा कृपामेघ माझ्यावर कोसळू देणार आहे. तू चालत येऊ नकोस, कारण त्याला फार वेळ लागेल. तू गरुडावर बसून सुद्धा येऊ नकोस, कारण गरुडाचा वेगसुद्धा कमी पडेल. तर पांडुरंगा, मी आता तडफडतोय, तुझ्या दर्शनाशिवाय मी एक क्षणही जगू शकणार नाही. तू मनाच्या वेगाने माझ्यापाशी ये. तूच तर माझं मन हो, तरच माझ्या निस्तेज आयुष्याला कोंब फुटतील. लहान बाळाला भूक लागली की ती भूक त्याला सहन होत नाही, ते रडायला लागतं. अन्नाकरता त्या बाळाचे पंचप्राण एकवटले जातात, रडून रडून ते आक्रोश करतं. मग त्या भूक लागलेल्या बाळासारखी माझी प्राणांतिक अवस्था झाली आहे. आणि म्हणूनच म्हणतो की विठ्ठला, तू मनाच्या वेगाने ये, माझं अवघं अस्तित्व शांत कर. माझ्या मनाला तुझा अमृत स्पर्श झाला की मी लगेच तरारून येईन. पांडुरंगा, मी तुला कळकळीची हाक मारतो आहे, तू धावत ये. माझा जीव कासावीस झाला आहे. भगवंतांच्या भेटीसाठी जीव कासावीस व्हायलाच लागतो. फक्त नामस्मरणच मग अशा आर्तभक्ताचं मन शांत करतं. साधकाची ही वास्तविक अवस्था आहे. अंतःकरणात जेव्हा नामस्मरणाचा ध्वनी ओंकार होऊन घुमायला लागतो ना, तेव्हा भगवंतांशी संवाद सुरू होतो. आणि एकदा का भगवंत संवाद सुरू झाला की सभोवती फक्त आनंद दाटून येतो. या भगवंत आनंदाची रासक्रीडा आपल्या भोवती सुरू होते. आपल्याच पायांना नृत्याची गिरकी प्राप्त होते. मनातला रसाळ नामस्मरणाचा गरबा सुरू झाला ही भगवंतांची बासरी रंध्रारंध्रातून घुमू लागते. मन आनंदाने थुई थुई नाचायला लागतं. हे सारं का घडतं, कसं घडतं? तर त्याचं सरळ आणि साधं उत्तर असं आहे की सारी नामस्मरणाची किमया आहे. नामस्मरणाचा छंद असाच आहे की मनाला आनंदाच्या दाही दिशा पुरेनाशा होतात. श्रीराम जय राम जय जय राम.